ठिकाणी आपण हे जे साध्या नैसर्गिक आहारातून सर्व आरोग्य याचा दिनक्रम कसा असतो हे या टेक्स्टमधून पाहूया. सकाळी 6 वाजता एनिमा, 7 वाजता वमन किंवा जलधोती, 8 ते 9 सूक्ष्म व्यायाम, 10 ते 10:30 मेडिटेशनल भजन आणि 20 मिनिट ध्यान, कुठलंही ध्यान करा, अत्यंत महत्त्वाचं. 11 वाजता हिरव्या पानांचा ज्यूस आणि फळांचा ज्यूस, 1 वाजता भरपूर सलाड, त्यानंतर अंकुरित धान्य आणि सकाळची जी ही पानं आहेत त्या पानांची चटणी. 4 वाजता एक कारलं, 2 टोमॅटो किंवा काकडी याचा ज्यूस. 5 वाजता 50% हे व्हेजिटेबल टाकलेले पोहे किंवा याचे सोबत चटणीसुद्धा किंवा कारले वगैरे याचे भजे. 7 वाजता 20% कार्बोहायड्रेट म्हणजे एक भाकर, 3 वाटी डाळ, सॉरी, 3 वाटी शिजवलेली हिरवी भाजी आणि 1 वाटी डाळ अशा प्रमाणात जेवण. याशिवाय आपण जे धार्मिक सेवा करतो ती सेवा आणि मनात गाठा न बांधणं म्हणजे सुमिरन, अशा प्रकारचा हा टेक्स्टमध्ये मी तुम्हाला दाखवला आहे. हेच आता आपण रंगीत चित्रामध्ये पाहूया. हे पहा, एक 10 सज्जन माणसं एकत्र आलीत आणि त्यांनी आपल्या लोकांसाठी असं एक दिवसाचं शिबिर आयोजित केलं आणि त्याच्यामध्ये ह्याच गोष्टी दिवसभर ते शिकवणार. तर अशा रीतीनं हे डॉक्टर गोपाल शास्त्री संपूर्ण जगभर या विद्येची माहिती देतात. ह्या त्यांच्या अध्यक्ष आहेत मेरठच्या श्यामादिदी आणि ते वर स्वर्गीय हृदयनाथ योगीजी आहेत. तर तुम्हीसुद्धा 10 सज्जन माणसं एकत्र या आणि परिसरातल्या लोकांना लाभ द्या.
बघा, हा संपूर्ण दिनक्रम कसा असतो हे ढोबळमान पोस्टर पाहिलं, त्याचे मी मायक्रो डिटेल्स तुम्हाला वाचून दाखवतो. वर्षापासून बद्रीनारायण त्रिपाठी, हृदयनाथ योगीजी, अखिलेशजी महाराज, मालती दिदी हे स्वर्गीय झालेले आहेत आणि गोपाल शास्त्री आता ही विचारधारा चालवतात. त्यानंतर पुन्हा हा दिनक्रम दाखवलेला आहे. सकाळचा ज्यूस, 1 वाजताचं हे आपलं सलाड आणि मोड आलेलं धान्य, 3:30 वाजताचा कारल्याचा ज्यूस, 4 वाजताचा काही नाश्ता आणि हे 7 वाजताचं जेवण. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ही बघा, ही सासू, ही सून, ही नात आणि ही सिनेमा हिरोईन हेमांगी मॅडम. तर ह्या एकच एक व्यक्ती आहेत जी 3 महिन्यामध्ये 75 किलो वजनाची 54 किलो झाली. आणि ध्यानाचं हे महत्त्व आणि आपण कुठल्या कुठल्या आजारापासून रक्षण करू शकतो, तर हे बघा, हे सर्वच आजार इथे दाखवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा आपल्या जीवनाचा लाभ घ्या आणि हा हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावर व्हॉट्सअप करा, फोन करा आणि ही माहिती सर्वांना द्या. प्ले स्टोअरवरून iass.meerut, MERUT अशा प्रकारचं हे ॲप डाउनलोड करा आणि पुढच्या 3 महिन्यात भारतात कुठं कुठं प्रोग्राम आहेत ते माहीत करून घ्या. हा शतायुष्याने होण्यासाठी वय 25 झालं, सकाळचा नाश्ता बंद. 11 वाजता जी जनावरं किंवा माणसं किंवा प्राणी खातात त्या हिरव्या 50 ग्राम पानांचा आणि फळांचा ज्यूस. 1 वाजता हे मोडधान्य आणि ग्रीन असं सलाड. 4 वाजता कारल्याचा ज्यूस. 5 वाजता मेदूवडे, उत्तप्पा, मात्र त्यात 75% ग्रीन मटेरियल आणि 25% बेसन. सकाळचं जेवण एक भाकर, 3 वाट्या भाजी, 1 वाटी डाळ अशा प्रमाणात. हे झालं तप. त्यानंतर एनिमा, जलधुती ते सांगितलंच वर. त्यानंतर सेवा म्हणजे आपण निस्वार्थपणे मंदिरात किंवा कोणाच्या लग्नकार्यात करतो ती, आणि सुमिरन म्हणजे मनात गाठा न बांधणं. तर अशा रीतीने ही साधना सर्वांना उपयोगी आणि चांगली आहे. हे बघा, या प्ले स्टोअरचं आणि ॲपचं नाव IASS Meerut आणि ही वेबसाईट आणि त्याचं आपलं पुन्हा ते चिन्ह. या ठिकाणी उपस्थित असलेल्या मान्यवरांनो, गुरुजन मंडळी हो आणि विद्यार्थी मित्रांनो, साध्या आहारातून आरोग्य सुरक्षा किंवा तप सेवा सुमिरन या आरोग्य पद्धतीने व्याधीमुक्त, दवामुक्त जीवन जगण्याची कला या विषयावर मला तुमच्यासोबत फक्त 20 मिनिटात विचार मांडावायचे आहे. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर जर गेलात तर किमान 6000 क्लिप्स आणि 101 तरी प्लेलिस्ट आहेत. आणि तुम्ही मनामधून शंका काढा की हा आजार साध्या नैसर्गिक आहारातून दुरुस्त झाला काय, त्याची मी तुम्हाला उदाहरणं देतो. त्यामुळे जिथं समजा 5000 clip म्हटलं आणि 5 मिनिटाची एक जरी clip म्हटली तरी 25,000 मिनिटाच्या ज्या क्लिप्स आहेत त्या तुम्हाला 25 मिनिटात कशा समजावून सांगाव्यात. आणि म्हणून होईल तेवढ्या सोप्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करत आहो. आपण शिक्षण का घेतो, तर आपल्याला शिक्षणानंतर 20 वर्षानंतरचं जे पुढचं 80 वर्ष आयुष्य आहे ते व्यवस्थितपणे पार पाडता यावं. आणि म्हणून वयाच्या 20व्या वर्षापर्यंत मग ते आईवडील असो, शिक्षक असो की आमच्यासारखे एक शुभेच्छा देणारे नागरिक असो, जे जे काही तुम्हाला शिदोरी देता येईल ती शिदोरी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि 20 वर्षानंतर हे तुम्हाला समाजाचं ऋण परत करायचं असतं. ही आहे जग रहाटी. हा विषय तुमच्या लक्षात आला असेल असं मला वाटतं. आणि म्हणून आता पहा, माझंच उदाहरण सांगतो की मी जेव्हा सेवानिवृत्त झालो वयाच्या 58व्या वर्षी, तेव्हा 9वा नाही 10वा महिना एवढं माझं पोट होतं. मी रोजच्या 30 गोळ्या घ्यायचा, डायबिटीज, ब्लड प्रेशर, किडनीच्या, नंतर शरीरात कोलेस्ट्रॉल साठलं त्याच्या, आणि 2-3 वर्षात मरून जाईन हा मला आत्मविश्वास होता, कारण जगराहाटीच तशी असतं. परंतु मी आत्ताच सांगितलं की भारत मातेनं माझ्याकडून शपथ घेतली 15 ऑगस्ट 2021 रोजी. त्यामुळे मी पुढच्या नोकऱ्या करणं सोडलं. आणि 6 महिन्यानंतर एक असा प्रसंग आला की मीच भारत मातेला म्हटलं की माझ्या घराचं, माझं आरोग्य कसं सांभाळू.
आणि विदिशा मध्य प्रदेशात मला 7 दिवसाचा तप सेवा सुमिरन हा विद्या शिकण्याचा योग आला. 7 दिवस शिकल्यावर माझ्या भावाला मी म्हटलं, गळ्यामधू ही विद्या अशी आहे की माणसाला 20 वर्ष तरी घोड्यासारखं टकाटक त्या आनंदराव भिडे साहेबासारखं मजबूत ठेवीन आणि हसत खेळत मरण घेईल. आज मी तुमच्या समोरच उभा आहो की माझ्या 30ही गोळ्या बंद झाल्यात. माझं जे पोट होतं, माझं वजन होतं 85 किलो, ते आता 65वर स्थिरावलं. मी एकही गोळी घेत नाही. आणि 2057 पर्यंत म्हणजे भारत मातेचं संपूर्ण व्याधीमुक्त लोक झाल्याचं स्वप्न साकार झाल्यावरच मी देवाघरी जाईन. कारण माझा जन्म 1957ला झाला आणि 100 वर्ष म्हणजे 2057. त्यामुळे 15 ऑगस्ट 2047 पर्यंत निश्चितच भारताचं परिवर्तन होईल. विषय सांगण्यापूर्वी तुम्हाला थोडक्यात सांगतो की तुम्ही तर अनायासे या शाळेमध्ये शिकत आहात, तर आगीचा शोध केव्हा लागला मानवाला? तर अंदाजे 40 लाख वर्षापूर्वी. तो 4 लाख वर्षापासून आगीचा उपयोग समजा प्राण्याची शिकार केल्यावर त्यांचं अन्न ते मांस शिजवण्यास करत असावा. मात्र 5000 वर्षापासून तो आगीचा नियमितपणे उपयोग करू लागला असं आपण मोठमोठ्या म्युझियममध्ये हरप्पा, ते काय मोहनजोदडो ही जी 5000 वर्षापूर्वी गावं मातीखाली गाडल्या गेलीत आणि त्यामध्ये हे जे पाण्याचे मटके आहेत ते आगीवर भाजलेले दिसतात आणि त्यावरून 5000 वर्षापासून आगीचा नियमितपणे वापर होत आहे असं मला वाटतं. जेव्हा मी प्रत्येक क्षण हे ध्यान आणि आरोग्याच्या चिंतनात ध्यासात घालत राहतो तेव्हा अनेक आत्मज्ञानाचे प्रकाश माझं मन उजळून टाकतात. उदाहरणादाखल तुम्ही चिंतन करा की आगीवर शिजवलेलं अन्न आणि त्याच्या संपर्कात आलेले प्राणी सुद्धा, म्हणजे मग ते कुत्रे, गाय, म्हैस, बैल, जनावरं हे विविध व्याधींनी त्रस्त असतात. याच्या उलट जे 100% नैसर्गिक आहारावर जी प्राणी आहेत ते धडधाकट आणि मजबूत असतात. हे तुम्हा सर्वांना सहमत आहात काय?
तर त्यांनी हात होय म्हणा, अन्यथा नाही म्हणा. माझ्याकडे एक clip आहे, त्यामध्ये भार्गव हे म्हणतात की जगात सर्वात मोठा डॉक्टर कोण आहे, कुठं आहे, कुठं राहतो ते त्यांना माहीत आहे. आणि मग ते सांगतात की तो आपल्या शरीरातच राहतो, तो सर्वच व्याधी दुरुस्त करू शकतो. मग तुम्ही म्हणाल की अहो असं जर आहे तर आम्हाला ब्लड प्रेशर, डायबिटीज, ढेरपोटेपणा, हार्ट अटॅक, ब्लड प्रेशर हे का होतं? तर उपस्थित विद्वान मंडळी हो, तो डॉक्टर ज्याला आपण चेतना म्हणूया, प्रतिकार शक्ती म्हणूया, व्हायटल फोर्स म्हणूया, त्याची एक अट आहे की जेव्हा तुमच्या होटापासून तर गुदद्वारपर्यंत अन्ननलिका रिकामी राहील तेव्हा तो हे दुरुस्तीचं काम, शरीर दुरुस्तीचं काम हाती घेतो. या अन्ननलिकेत काही टाकलं की लगेच तो ते थांबवतो आणि अन्न पचनला सुरुवात करतो. आणि म्हणूनच आपण हिंदू असा, मुस्लिम असा, ख्रिश्चन असा, बौद्ध असा, सर्व धर्मांमध्ये 1 दिवस, 3 दिवस, 10 दिवस, 3 महिने असे उपवास सांगितलेले आहेत, ते याच तत्वावरून. आता हा भार्गव नावाची व्यक्ती म्हणतं की डॉक्टर आपल्या शरीरातच राहतो. आणि मग असं जर आहे तर आज दुर्दैवाने 3000 वर्षापासून हिप्पोक्रॅटस, युनानी, वाग्भट, चरक, एक योगासनं शिकवणारे बाबा, अशा अनेक तज्ज्ञ होऊन गेलेत. आणि या आजारावर औषधं शोधण्यात त्यांचं आयुष्य वाया जात आहे. ठळक उदाहरण द्यायचं झालं तर स्वातंत्र्य मिळताना भारतात 23 मेडिकल कॉलेज आणि 50 रोगाची लिस्ट होती, व्याधींची लिस्ट होती. आज 2024 मध्ये भारतात अंदाजे 1200 मेडिकल कॉलेज आहेत आणि 27,000 रोगांची, व्याधींची यादी आहे. म्हणजे जरी दवाखाने वाढले, औषधं वाढले, तरी आरोग्य काही आटोक्यात आलेलं नाही. आणि हे का आलं नाही? कारण त्याचं मूळ कारणच कोणाला शोधायची गरज पडली नाही. दुर्दैवाने 3000 वर्षापूर्वी जेव्हा त्या चिकित्सकांना विचारलं की तुम्ही काय करत आहात, तर ते बोलले की जे रोगाचे लक्षण दिसतात ते दाबण्यावर आम्ही औषध शोधत आहोत. आणि आजही तेच चालू आहे.
की आजार का निर्माण होतो याच्यापेक्षा आजार दाबणं याच्यावर संशोधन सुरू आहे आणि म्हणून ही सर्व दुःखाची यादी आहे. आता 3 वर्षापासून प्रत्येक माझा क्षण या ध्यासामध्ये जात आहे आणि त्याच्यातलं सर्वात सोपं सुलभ मी तुम्हाला जीवनशास्त्र सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उद्या शाळा सोडून जाणार, म्हणजे चांगल्या पदावर पुढे जा, म्हातारे व्हाल, मात्र ही गोष्ट सतत लक्षात ठेवा की जी खरी जीवन पद्धती, निरोगी व्याधीमुक्त जीवन पद्धती आहे ती अशी आहे की तुम्ही तुमचं वय 30 वर्षाच्या वर झालं, तुमचा आता मरेपर्यंत नाश्ता बंद, कारण शरीराला खूप कमी अन्नाची गरज आहे. ही विद्या सुरू करण्यापूर्वी तुम्हाला 1 महिना एनिमा घ्यावा लागतो. 1 महिना रामदेव बाबा जे 10-12 ग्लास पाणी पिऊन ओकारी करून दाखवतात ती जलधोती करावी लागतं. तसंच नाकातून एकीकडून पाणी टाकलं की दुसरीकडून काढलं त्याला जलनेती म्हणतात. आणि आपल्या काठ्याच्या दोरीनं अंग घासणं म्हणजे त्याला शुद्ध आंघोळ म्हणतात. तर अशा ह्या 4 शुद्धिक्रिया दर्शवलेल्या आहेत. आणि तो दिनक्रम असा आहे की सकाळी 6 वाजता तुम्ही एनिमा घ्या, 7 वाजता <clears throat> जलधोती किंवा वमन करा, 11 वाजेपर्यंत तुम्ही सूक्ष्म व्यायाम करा. म्हणजे आज जे काही म्हाताऱ्या लोकांना हातपाय लुळे पडलेले दिसतात तसं होणार नाही. त्यानंतर ईश्वर चिंतन करा, ती clip मी इथं तुम्हाला वाजून दाखवतो. ध्यान करा, म्हणजे तप सेवा सिमरन ही प्रोसेस फॉलो होतं. 11 वाजता तुम्हाला 50 ग्राम पानांचा ज्यूस घ्यायचा आहे आणि स्वस्त मस्त परिसरातली जी फळं आहेत म्हणजे केळी असेल, बोर असेल, लिंबू असेल, आवळा असेल किंवा गोधन असेल, द्राक्ष असतील, ती 50 ग्राम त्या ज्यूस सोबत घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाजेपर्यंत तुम्ही काहीतरी सुचिंतन करा, चांगलं ध्यान करा आणि 1 वाजता तुम्हाला आगीवर न शिजवलेलं अन्न खायचं आहे. त्याचं चित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे की अंकुरित धान्य, गाजर, मुळा, टमाटो, बोरं, पेरू, जे काय असेल ते. तर अशा रीतीनं हा तुमचा झाला 1 वाजताचा आहार.
4 वाजता एक कारला आणि 2 टोमॅटो किंवा भोपळा जे काय असेल त्याचा ज्यूस तुमचं शरीर शुद्धीकरणसाठी प्यायचा आहे. 5 वाजता 50% गाजर किंवा टमाटे किंवा वाटाणे टाकलेले पोहे, उपमा किंवा चक्क कारले, पत्ताकोबी, फुलगोबी, गाजर, मुळा, मिरच्या किसलेल्या किसचे भजे करून ही जी सकाळी ज्यूससाठी पानं वापरली होती ती 10-15 ग्राम पानं मिक्सरमध्ये क्रश करून त्या चटणीसोबत ती भजे खायची आहे. संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला 1 भाकर, 3 वाट्या भाजी, 1 वाटी डाळ अशा प्रमाणात जेवण करायचं आहे. तर या ठिकाणी मी प्रामाणिकपणे सांगतो की तुम्हा विद्यार्थ्यांना गरज नाही, मात्र जेवढेही या ठिकाणी जे वयस्कर मोठी मंडळी आहेत, ज्यांची वजनं वाढलेली आहेत, ज्यांचे शर्ट पोटावर टाईट होतात, तुम्ही एका 6 महिन्यात पाहाल तर ते एकदम नॉर्मल आणि स्लिम होतील आणि ते अधिक तरुण दिसू लागतील. 5-6 महिन्याने जर एखादी दुसरे कोणी अनोळखी व्यक्ती आली तर त्या शिक्षकाला म्हणतील की अहो आम्हाला तुमच्या लहान भावाला भेटायचं, मोठ्या भावाला भेटायचं आहे. हे म्हणतील अहो मी तोच पावरा सर आहो. तर ते नाही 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 नाही, ते ढेरपोटे होते, त्यांचे चेहरा असा म्हणजे दारुड्यासारखा होता, मोठे मोठे डोळे होते, तुम्ही कसे कोमल नाजूक स्लिम हिरो दिसता. तर हा चमत्कार या विद्येचा आहे. आता या शिदोरीमुळे तुम्हाला तुमचा जो बेरोजगारीमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा किंवा परीक्षा काळात सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा लागतो, तेव्हा खूप पैशावाले व्यक्ती असेल त्याला काय वाटेल की मी काजू, तूप, बदाम, रवा याचे लाडू करू करू खाईन म्हणजे माझं डोकं खूप चालेल. तर तसं नसून जर त्याने हे तेल किंवा कार्बोहायड्रेटयुक्त जेवण कमी केलं आणि हे ज्यूस, सलाड या अशा आहार जर उपयोगात आणला तर निश्चितच त्याची स्मरणशक्ती वाढणार, तर्कशक्ती वाढणार आणि त्याला त्याच्या जीवनाचे प्रश्न सोडवायला मदत होईल. आता हीच विद्या आहार पद्धती जेव्हा तुम्ही आहार पद्धती जेव्हा तुम्ही तुमच्या आता सर्वांची आज ना उद्या 10 वर्षांनी लग्न होणारच, ती जग राहाटी आहे. तर तुमचं शारीरिक मानसिक स्वास्थ्य चांगलं राहील, तुम्हाला कष्ट करताना, आणि उद्या तुम्हाला रोजगार कमावाच लागेल, मग नोकरी करा की तुम्ही शारीरिक श्रम करा, थकवा येणार नाही, टणटणीत राहाल. आणि जेव्हा तुम्ही खूप धनवान मोठे साहेब व्हाल तेव्हा माझ्यासारखं उठसूट अति खाऊन ढेरपोटे होणार नाही, चांगले राहाल. आणि साहजिकच वयाच्या 40व्या वर्षी जे लोकांना अचानक हार्ट अटॅक आला, मेला, डायबिटीज झाला, ब्लड प्रेशर झालं, सोरायसिस झालं, थायरॉइड झालं, अशा व्याधी होणार नाहीत हे निश्चितपणे मला वाटतं. तर अशी ही सोपी जीवन प्रणाली आहे. आणि माझ्या तुम्ही प्लेलिस्टवर जर गेलात तर Attachment 3736वर तुम्ही प्रत्येक आजारनिहाय प्लेलिस्ट पाहू शकता. त्यामध्ये वेट लॉस यामधील चित्र खूपच प्रेरणादायी आहे. याशिवाय मला असं वाटतं की तुम्ही काही ट्रिक लक्षात घ्या. तुम्ही मुलं खूप गुणवान आहात. तुम्ही जर प्ले स्टोअरवर गेला iass.meerut, तर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून 7 दिवसाचे हे जे शिबिर असतात ते कुठं कुठं आहे त्याची माहिती मिळतं. एका शिबिराला 7 दिवस राहणं, खाणं पिणं अंदाजे 4 ते 5 हजार रुपये खर्च येतो. आणि ज्यांना विविध व्याधी आहेत त्यांनी अनुभव म्हणून या शिबिरांना जाऊन पाहावं. तुम्ही त्यांना मदत करावी की कुठे शिबिर आहे, काय आहे. चला आता सर्वजण मोबाईलमध्ये गुरुजन मंडळ हे ॲप डाउनलोड करतील आणि विद्यार्थ्यांना पुढे माहिती देतील. अशाच रीतीनं कुठं कुठं शिबिर आहे त्याचा आपण प्रॅक्टिकल पाहूया. तर मला असं वाटतं, मी जर तुम्हाला काही उदाहरणं सांगितली तर ती खरी वाटणार नाही, पण ती खरी आहे. तर आपण काही उदाहरणं पाहूया आणि आपलं जीवन चांगलं करूया. तर आता तुमच्या लक्षात आलं का की तुम्हाला वयाच्या 100व्या वर्षापर्यंत जगायचं आहे, तर तूप, काजू बदामचे लाडू खायचे आहेत का? नाही. त्याऐवजी आपलं मोड धान्य, आणि हा पहा, हा एक फोटो आहे. हा मुलगा कच्चीच पानं खात आहे. तर प्रत्येक वेळेस मिक्सरचाच आग्रह करू नका. अनायासे आपण जंगलातच राहतो. जे बकऱ्या, माणसं, जनावरं खातात ते खाण्यायोग्य जी पानं आहेत, मग तो भाजीपाला असो, बेल असो, आंबा असो, गोधन, पिंपळ, चिंच, बोर, तर ही तुम्ही 5-10 पानं तोंडात टाकली आणि खूप चावून चावून त्याचा ज्यूस पिलात तरीही तुमचा म्हणजे चालता बोलता तुमच्या शरीरात पौष्टिक ज्यूस जाईल आणि तुम्ही धडधाकट निरोगी व्हायला मदत होईल. तर अशा रीतीनं ही जे तप सेवा सुमिरन विद्या आहे यामुळे माझ्या जीवनात चमत्कार झाला. ह्या चमत्कारांच्या मी तुम्हाला गोष्टी सांगत बसलो तर ते खरं वाटणार नाही आणि म्हणून पुढचे मी काही 10 मिनिट भरत सोलंकी, वनिता माने, ज्योती माहूरकर, हेमांगी पाटील, हेमांगी सोलंकी, भरत सोलंकी, पूजा तोतला, दीनदयाल राठी, डॉक्टर हॉटचंदानी, डॉक्टर SSL Srivastava, Kalubhai Savaliya यांचे वडील, म्हणजे माझ्याकडे इतक्या गोष्टी आहेत की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आणि सतत मी त्या ध्यासात आणि चिंतनात असतो की समोरच्या व्यक्तीला त्याच्या सीमित वेळेत कसं जास्तीत जास्त चांगलं देता येईल ते द्यावं. आणि तुम्ही तर हुशार मुलं आहात. 6वी 7वीतली मुलं मला वाटतं यूट्यूब प्लेलिस्ट पाहू शकतात, ॲप डाउनलोड करू शकतात. आणि मेरठचे जे फोन नंबर आहेत ते इथं मी या बोर्डावर लिहिलेले आहेत, त्याचाही तुम्ही फायदा घ्या. आणि आपल्या गावात जे व्याधीग्रस्त लोक असतील त्यांना या व्याधीतून बाहेर पडायची इच्छा आहे, त्यांची श्रद्धा आणि निष्ठा आहे, त्यांनी जरूर अशा शिबिराचा लाभ घ्या. आणि याच्यामधून अनेक आपल्याला प्रेरणा घेता येतात. ही जी सुज्ञ मंडळी आहेत तर चांगले गुणवान सरपंच आहेत, तर व्याधीमुक्त खेडं, दवामुक्त खेडं हा कार्यक्रम राबवता येईल. त्यानंतर कावलगाव प्रमाणे समंजस आणि बंधुभाव असलेलं खेडं असे प्रोग्राम राबवता येतील. तर आपण हळूहळू चांगल्या समाज जीवनाच्या चांगल्या समाज बांधणीला लागूया. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत आणि जय बिरसा मुंडा.